नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
पवारवाडी पोलिसांची मोठी कारवाई. मालेगावमध्ये कोडीनयुक्त कॉरेक्स बाटल्या जप्त, दोन आरोपींना अटक. मालेगाव शहरात नशाकारक कोडीनयुक्त कॉरेक्स बॉटल विकणाऱ्या दोन आरोपींना पवारवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून 100 कॉरेक्स बॉटल जप्त करण्यात आल्या आहेत, ज्यांची किंमत 30,000 रुपये आहे. कारवाई कशी झाली? नाशिक ग्रामीणचे माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सो, अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू सो आणि मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ सो यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस स्टेशनचे नवीन प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री राहुल खताळ सो यांना गुप्त माहिती मिळाली. दिनांक 21 जुलै 2025 रोजी मिळालेल्या माहितीनुसार मोमिन अबू ओसामा अब्दुल मजीद रा. मालेगाव आणि सय्यद वसीम सय्यद जलील रा. सुरत, गुजरात हे नशाकारक कोडीनयुक्त कॉरेक्स बॉटल विक्रीसाठी मालेगाव शहरात आणत असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, विनोद चव्हाण, उमेश खैरनार, सचिन राठोड, नवनाथ शेलार आणि दोन पंचांचे एक पथक तयार करण्यात आले. रात्री सकाळचे 7 वाजता पथकाने छापा टाकून मोमीन अबू ओसामा अब्दुल मजीद याला पकडले. काय जप्त करण्यात आले? त्याच्या ताब्यात रेक्सनॉक्स टी कंपनीच्या 100 कोडीनयुक्त बॉटल्स आढळल्या. नशा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या बॉटल्सची किंमत अंदाजे 30,000 रुपये आहे. मोमीन अबू ओसामा अब्दुल मजीद याच्याकडे या बॉटल्स खरेदी केल्याचे कोणतेही बिल किंवा विक्री करण्याचा परवाना नव्हता. तसेच त्याला वैद्यकीय क्षेत्राचे कोणतेही ज्ञान किंवा पदवी नसताना तसेच डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय तो खुल्या बाजारात या बॉटल्सची अवैध विक्री करत असल्याचे उघड झाले. अटके आणि गुन्हा दाखल. चौकशीत मोमीन अबू ओसामा अब्दुल मजीद याने कबूल केले की त्याने या 100 बॉटल्स सय्यद वसीम सय्यद जलील रा. सुरत, गुजरात याच्याकडून घेतल्या होत्या. त्यानंतर सय्यद वसीम सय्यद जलील यालाही ताब्यात घेण्यात आले. या दोन्ही आरोपींवर पवारवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 180/2025 NDPS act 8C 228 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक खताळ सर करत आहेत.